काय धारण्या चालला पलाला. केतन भाईचा सोन्या आणि हरण्या एक टेम्पल चालला. गाय लय लय जोरांचा पाऊस आला, लय जोराचा. सगळी लोक बघा कशी पलतान बघा, ही बघा इकडे बघा. Hey guys, good morning, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असे ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला गाईज बाहेर जाऊ, पाय वगैरे पडू. दोन तीन दिवसांशी ब्लॉग येत असेल आपला. हे बघा हर्ष कुशूचा ग्लास. चलो पाय पडूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. गाय झाला पाय वगैरे पडून, चला जेवून घेऊया. रेडगरला जायचं अड्ड्याला. झालाय का रशीदला? अरे बाबा इकडे टाटा पण झाली तरी शिजलाय तर ते मी अजून लय लवकर शिजते र.
गावात असल्यावर काय तुम्हाला बाबा.
मटण आहे मटण. तरी मी सकाळच मस्त सोय केली निकिता शेटची आणि आमची पण. सकाळी डुकं आणलं, बोकडाचा पाय आणि बोकडाची मुंडी.
रिक्षात लावून.
हे बघा दोन्ही भरून आणले. यो भरलाय अख्खा, दाखवतो तुम्हाला. बघा भेजा फ्राय, भेजा मुंडी आणि इथे डुक्को. द्यायचं लवकर जेवायला, शर्तीला जावायला टाइम होतोय.
टाइम.
चला जेवण लगेच निघू. केतन भाई टेम्पो गेलाय आपला हरण्या. केतन भाईचा सोन्या आणि हरण्या एक टेम्पो चाललं. पहिले बिरे मला काही माहिती नाही, ते जातानाच बघल काय कसं काय. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. चला गाईज, मी चाललोय एकटा, राहुल भाई येते म्हणजे बाकी सगळं गेलं जयरसनाचे गाडीन. अण्णा कसं लागतंय? <laughs> जाऊ दे, आड्यांगीला भेटू. काय झालं तर सुलतान बाईला जेवायला देवाला, बाईला जेवायला दिल्याशिवाय मला करमणार नाही. <laughs> बाई वाट बघते. लय डेंजर झालाय आता सुलतान. या ग बस बस गाप. हा ओके गाईज, आड्यान चाललोय. यो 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 भाई पण आला कामावशी, याच्यावर थांबलेलो. लई बेकार पाऊस लागला, लईच लईच बेकार. आता हरिग्राम रोडला लागलोय ना, तवशी जरा पाऊस शांत झाला. आड्यांनी पडलेला पाहिजे. फोन केला ते तर नाही बोललं. बघूया ते कसं आड्यान कसं जरासा पडला ते चिखल चिखल होते ना, जरा रिक्स रिक्स असते मग बैल पलवाला. चला बघू चला कसा काय.
काय अड्ड्यान झाला चिकोल,
आणि तर परतला आहे.
रोडला तर चिकोल झालाय.
बघू आता काय घे.
आड्या नीट पाहिजेच. चालू आता अड्ड्यान, गाडी लावली पार्किंगला. पार्किंगचं पण वांदा येत, लई गाडी आल्या.
वाटलं पाणी पाणी पडल्या लोक जाता नाही.
चला चिकोल नाही वाटत बाई अड्ड्यान. एवढा कसा येतो. चला पहिला बैला जाऊ जाऊ. चला काय झाली परत सुरुवात.
गाडी नसती लावली.
बैल पण निघला. हे बघा, हे बघा आपल्या हरण्याचा पायरा. काय मग कशी पाठी बघली हो का?
पाटी बघले, चांगली पाटी आहे, सुकले तर बरा आहे, बरी आहे,
पाऊस पाऊस पडतोय तरी बरी आहे का? बलवार काय ना. <laughs>
पालवायसारखी आहे, म्हणून तर कारली थोडी.
जोर कोण आहे आपला?
आपलं बिरजा देवीचा पाडचा.
कुठला? हा ओके. एका विशाल शेड भेटलाय.
शेट नाही रे, साधा हो.
हम्म बाकी ठीक ना?
बाकी ते तू
अजून बैला आणली का?
नाही बघायला आलो.
या कसा वाटत तुला आता घाटावाल्यावर?
आता काय घाटावर आल्यावर वाटतं एकदम.
सोन्याला काय पावसान पालवायचा का काय?
नाही, बैलाला ना बोलवायचा, बैल भरला टेम्पून मगाशी.
बाबा बाबा बाबा,
वासराला
आता मोठे धरतो, मोठे मोठे धरतो आणि तुम्हाला पाठवतो.
आता का आता का आरामात बघत होता का काय? बाकी कसा चाललाय?
बाकी मस्त. पावसाने काय त्याच्या त्याचे उपकार नाही फेडणार यावर्षी आपण.
पावसाने वाटत लावला पूर्ण.
बैलाची तब्येत वगैरे कसे?
बैल तो तो गाडीत भरून ठेवलं, पाणी पण खाऊ नको.
म्हणजे डायरेक्ट घरात जाऊच्या बेतान मग
नाही, वासराची आणि त्या नवीन बैलाची गाडी जमले ना, ती गाडी पलू.
जमली का? तुम्ही काय ऐकाच नाही.
हा, आता जमवले.
बरं आहे ना? एकदम ठीक.
आता नवीन घेतलेला का कुठचा?
हो, त्याचीच जमवलंय शरद.
त्याचीच जमली का? म्हणजे चांगला बघायला भेटेल आता नवीन तुमचा सितारा.
बघू आता, पहिलाच मैदान आहे.
<laughs> सुनील शेट काय ऐकते का? हा आता आलो शर्ती बघायला भाटीमध्ये, आणि कोण भेटलेले आहेत बघा, महान क्रिकेटर करण घनसलकर.
आमच्या भावाला सबस्क्राईबर करा, सपोर्ट फुल.
बैल आणलं का
आणलेत वाटतं गावात.
तुने?
नाही नाही, आम्ही बघायला बघणे आपला सेपरेट बघायला.
सेपरेट आलास का डायरेक्ट? मॅच याचे आहेत का नाही कुठं?
मॅच आहेत पण पाऊस पडतो ना त्याच्यामुळे.
तू बाहेरच खेळत असेल ना, ग्रामीण मी खेळतस का नाही?
बाहेर ग्रामीण कमी, बाहेर जास्त.
असं आहे का? नुसता पैसा <laughs> पैसा छापाचा बस.
पैशाशिवाय दुनियात ना काही. तर ब्लॉग ब्लॉग चॅनल येणार आहे, सांग आपला चॅनल येणार आहे माझा.
बाग कवा बनवशील कवा? एक वर्ष झाला असेल मी याला बोललेलो का चॅनल बनव, कारण की सरत कुठे ना कुठे बाहेर असतात, ट्रॅव्हल ब्लॉग येतील, सगळं मॅचिंगचं सगळं मोठं मोठं क्रिकेटर अजून बघायला भेटतील तुझ्या चॅनलवर.
तू सपोर्ट कर ना नक्कीच.
बस का?
तुझ्याकडे येणार आता एक दिवशी मी, तेव्हा तुम्हाला आयडिया दे.
ये आपले वा वाड्यावर ये आपले.
शंभर टक्के, शंभर टक्के वाढव.
हिमांशू भाई, अरे सचिन दादा, निसा पोट पोट बा पोट.
मला नुकसान
काय धारण्या चालला पलाला.
उषा घर.
भैया असे असाच काम करत राहा, दुवा भेटतीन सगळे मालकांच्या बैलांच्या. हे बघा आतिश दादा चिंचपाडवाले. ए दादा
आपला पैसे बा आता सगळे.
गाय लय लय जोरांचा पाऊस आला, लय जोराचा. सगळी लोक बघा कशी पलतान बघा, ही बघा इकडे बघा, इकडे बघा धावतान. हे बघा विपुल भाईचा बैल चाललाय. लय बेकार पाऊस आलाय.
पाणी पाणी लई सरतंय.
हे बघा छत्र्यांचा आधार. गाईज बघा कशी परिस्थिती, कशी परिस्थिती चालू आहे बघा. परलाच ना पैसे लावत पैसे लावता लावता.
गांधी चप्पल बघ बाई, पैसा आला इथं.
हा ए निवरे भाई जाम शेट झाला वाटत.
नाही जोली. बंद नाही, चालू ठेव, चालू ठेव.
निवरे भाई लई पमला ते. निवरे कधी शिकलस? हे बघा सगळं ब्लॅक ब्लॅक झालं, काही समज नाही. निवऱ्या भाई जवळ पैसे लावणारी माणसं ब्लॅक ब्लॅकच घालवले.
आरले आहेत. आम्ही नाही पैसे लावले. चोरून दिला ते काम.
कसा आहे, कसा वाटला पाऊस पडतोय ना? ऐ
ऐकल का नाही हो?
हे बघा आता आकाश शेट भेटले, आकाश शेट भरपूर दिवसांशी. तलुजा मजकूरवाले बैल आणलेला का तू नुसतं बघायला का फक्त?
नाही, आपण बघायला.
एन्जॉय.
अरे या त्याच भारी काम आहे उलट, बैल आहे त्या टेन्शन.
एन्जॉय मय.
चल.
चल मग, लय ट्रॅफिक आहे, पावसाने वाट लावली नाही रे.
पाऊस आलाय परत, वाट लागली, मजा घालवली सगळी मजा.
कसा वाटला? चला गाईज आता मस्त घरा येऊन फ्रेश वगैरे झालो. लय कंटाळा आलता कारण की न्यू पनवेलच्या ब्रिज जवळ जवळजवळ अर्धा तासाच्या वरती ट्रॅफिकमध्ये राहिलो ना, आवरा कंटाळलो ना. तर मस्त फ्रेश वगैरे झालो आणि आलो आता फार्म हाऊसवर मुंडी वगैरे बनवायला. राहुल भाई माझ्या अगोदरच आला, भाईने मुंडी बनवायला पण घेतली.
हे बघा नवीन कोकलाय दिवसाची याच्या हाताचा खात असेल कसा बनवते तर तिच्या आला ना हाताला जावाचं. हे का भे भेजा तर रेडी झालाय आणि मुंडी याच्यात टाकायचे.
चला.
चला बनवतील पटापट. यो यो भाई पण आलाय तवऱ्यान गेला हवा के साथ. त्याची शरद नाही झाली पाहिजे. आणि आज आपल्या हरण्याची शरत आहे ना गेली एकदम सुतांग गेली. चला हारजीत होतच राहते, तसा काही आपल्याला काही नाही. रास हार बघल्यान, रास जीत बघल्यान, रास चालणारे लोकांहून बघलीन, रास प्रेम करणारे पण लोक बघली. चला आता मस्त खाऊ पिऊन घेतोय. आजचा ब्लॉग इथे चेंज करतो. बाय.